भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता आठ आरोपींच्या ताब्यातून एकूण त्र्याहत्तर हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री आठ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता आठ आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत त्र्याहत्तर हजार एकशे पंचेवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर लाखनी भंडारा जवाहरनगर तुमसर सिहोरा गोबरवाही साकोली या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे